खंड्या कसा मासा आहे, अं, मासे पकडायला बसलाय खंड्या तिकडे. जसं पाणी तिकडे वरती चढेल ना, आता मासे पण पकडेल तिकडे. आंघोळी करायचा टाइम झाला पक्ष्यांचा.
एक
आणि साईज पण आहे ना मस्त बऱ्यापैकी भेटते, मस्त साईज भेटली. ही बघा, ही बघा किती बोईटं भेटलेत, खतरनाक एकदम काम झाला. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना आपण म- मस्त की आपण बॉटलनी बोईटं पकडायला आलो आहे आणि आपल्यासोबत आहे इकडे साहिल आहे. तर खाडीला आहे ना मस्त पाणी आहे, म्हणजे अजून भरती नाही आले, भरती थोड्या वेळाने लागेल. तर आज आपल्याला आहे ना मैदाच्या पिठाने बोईटं पकडायचे आहेत बॉटलने. आणि मागे आपण दुसऱ्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, अशी भरपूर अशी बोईटं आपण पकडलेली. आणि त्या चॅनलवर आता सध्या आपण कॅम्पिंगच्या वगैरे व्हिडिओ बनवतो. तर ते कॅम्पिंगच्या व्हिडिओ जर बघायचे असतील तर तुम्हाला खाली इथे लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन चेक करा. आणि कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण त्या चॅनलवर पण मस्तपैकी आपल्याला कॅम्पिंगच्या वगैरे व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला आज आपण बोयटं पकडायला आलो आहे, तर सुरुवात करूया पटापट. चला, बोयटं पकडण्यासाठी आहे ना आपण अशी बॉटल घेतले आणि ह्या बॉटलला आहे ना इकडून बघा तार लावले, बॉटलला इकडून तिकडून होल पाडलेत आणि अशी तार लावले आणि इकडून तिकडून होल पाडून आणि त्याला आहे ना आपण तंबू बांधलाय, म्हणजे जे मासे वगैरे पकडतो ना गल लावून तोच तंबू लावलाय. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक दगड टाकायला लागेल, त्याच्यामध्ये पाणी आणि त्याच्यानंतर आपल्याला पीठ मैद्याचा. तर अशा पद्धतीने आपण बोईटं पकडणार आहोत. तर तर पहिला आपण आहे ना पाणी काढून घेऊ ह्याच्यामध्ये. इकडे बघा, ह्या साईजच्या आपण दोन दगडी घेतल्यात, त्या आपण पाण्यामध्ये टाकू. त्याच्यानंतर आपल्याला पीठ टाकायचं आहे. मस्त पीठ पीठ टाकून घेऊ. ओके, तर चला असा आहे ना आपला ट्रॅप बोयटांसाठी आपला रेडी झाला आहे. पकडूया चला पटापट.
या काका इथं टाकतायत बोईट बघा. बापरे किती भेटलेत बघा बोईट, बापरे भरपूर आहेत, सॉलिड बोईट भेटले, भरपूर अशी बोईट भेटलेत. म्हणजे कधी आले तुम्ही?
दुपारी आज दोन वाजता.
दुपारी आले हो. म्हणजे खालनं आले हो का वरून?
दुपारी दोन खालून आलो.
खालून वरती आले. खाली पाणी आलं ना?
हम्म.
आणि ह्या साईडला आहे ना पाणी, म्हणजे आता भरती लागले. चला पटकन आहे ना आपण सुरुवात करूया इकडं
बघ.
पटापट. साईज पण बघा कसले मोठे मोठे साईजचे, बारीक आहेत ना हे?
बारीक आहे, बारीक आहे रे एकदम साहेब. हे लय बारीक, काय नाही असले असले आम्हाला नथिंग.
कधी कधी मोठी पण मिळतात ना.
मोठी भेटतात, मोठी लागल आल्यावर माझा वाटतो काय झाडभरशी लगेच पायाखाली.
ह्या बॉटलला आहे ना इकडून बघा आपण तार लावले आणि इकडे तंबू घेतलाय जे आपण गलीला वापरतो ना तो, आणि याच्यामध्ये दगड टाकून आपण मैद्याचा पीठ टाकलाय. तर चला सुरुवात करूया पटकन. काय बाबांना आलाय तिकडे ते बघ. हम्म हम्म बरोबर. आपली पहिलीच बोनी झाली मस्त पैकी. पिशवी आपल्याला थोडंफार आपल्याला जे काय पण भेटेल.
काम दुसरं.
हो
एक नऊ.
ओके, मस्त आहे ना बघा, दुसरा बैल भेटला आपल्याला. आणि साईज पण आहे ना मस्त बऱ्यापैकी भेटतात. आणि आपल्याला दुसरा खाली दाखव. ते तू फक्त दिसत नाही, कॅमेरा पकडून
ए भाई.
मस्त बघा, एक नंबर साईज भेटते. म्हणजे एवढे पण मोठे नाहीत पण बरे.
अरे पाणी जाम उडवतात मा.
ये खाली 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 धागा रखदा.
होय, आलेला पण पाणी पिलं. मस्त साईज भेटली. अल्ला, इथे लांड्यात लागली असेल का?
काय ना, पाणी आला हो, पाणी आला लवकर, मग आलो.
जालवला जालवला.
चार चार पाच पाच लागली तिथे.
इकडे एक बोयटा पकडायला मेंबर वाढलाय. नाही भेटलेली. भरपूर टाइम झाला म्हणजे बोयटा लागत नाही. मग अशी एकदा एक मार्गी लागलेली भरपूर बोयटा. आणि पाणी आहे ना एकदम स्पीडमध्ये चाललंय वरती. आणि समोरच बघू शकता हा मजगाव गाव आहे. आणि ह्या साईडला मेन रोड जो आपण मुरुड अलिबाग साईडला जातो तो रोड, त्याच्याच खाली आपण बरोबर इकडे बोयटे पकडतो. आणि आज बुधवारचा बाजार आहे, त्याच्यामुळं रस्त्याला जास्त गर्दी आहे. सगळी बाजारात वगैरे लोक जात आहेत बघा.
अरे यार.
आला आला, मस्त साईज आहे. चला. हो, मस्त साईज आहे ना बोयटांची, कडक.
यो.
आला आता गुतवल बहुतेक. मस्त साईज आहे बोयटांची, एक नंबर कडक काम. खंड्या कसा मासा आहे, मासे पकडायला बसलाय खंड्या तिकडे. जसं पाणी तिकडे वरती चढेल ना तर आता मासे पण पकडेल तिकडं. अंगोली करायचा टाइम झाला पक्ष्यांचा.
दीपाला दुसरी काय ना.
कशाला आता सामान कोण
मगाशी मस्त लागत होती बोईट.
कचरा बिचरा येतो ना.
भरपूर टाइम गेला. बोईट मगाशी आहे ना पटापट लागत होती. आणि कशी जसं पाणी वरती चाललं आणि पाणी भरत चाललं. आणि ह्या साईडला बघा कचरा वगैरे पण भरपूर आलाय, त्याच्यामुळे बोईट आहेत ना पूर्ण वरच्या साईडला गेली सर्व. चला बऱ्यापैकी भेटलेत त्या लोकांना पण, आपल्याला थोडीफार भेटलेत. चला बघू अजून थोडा ट्राय करू, त्याच्यानंतर आपण पण घरी जाऊ. चला तर आपल्याला बोईट आहेत ना एवढी भेटलेत, सहा भेटलेत, पण बरी साईज आहे. आणि तिकडे आहेत ना ते मागास म्हणजे दुपारी आलेत आणि त्यांना भरपूर बोईटं भेटलेत. दाखवतो तुम्हाला. हा हे बघा, हे आदाडवाले काका आलेत दोघं पण, आणि त्यांना भरपूर बोईटं लागलेत ह्या साईडला. बापरे, हे बघा अशी अशी बघू दे, अशी नाही दिसणार. हे बघा किती बोईटं भेटले तिकडं. इकडे तुम्हाला क्लिअर बघायला भेटतील, झालीत आहेत ना बघ.
आल्या का होता ना भया फोटो डबल भया.
हे इथं दाखव, हे बघा, हे बघा किती बोईटं भेटलेत. खतरनाक एकदम काम झाला, भरपूर बोईटं भेटली. तर चला फायनल मित्रांनो चाललो घरी. बोईटं पकडायची कशी टेक्निक वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.